करतोय हा? आहे का घरात?
2 घंटे झाले ना.
माय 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 माय, आता का बायको, आता तुम्हाला बायको, ओ बायकोना पोट ना.
हा, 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 हा.
अरे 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 अरे, बायकोना फुटना.
बापरे, भाऊबंना समोर आबरू टाकी.
काय काय करली रीत बोलानी पद्धत
अरे बोलाय, अरे घर आहे तरी भांडा उन्हात भांडाले भांडा लागणार आहे, त्यांना आवाज होणार आहे.
होणार आहे.
कोणी कमी आहे कोणी जास्त आहे, असू दे, तिला बी आत्मा आहे, जीव आहे.
काय कमी नाही जास्त भाऊ.
मग का बायको ना पोट ना,
अरे बोलायचे भाऊ.
काय बोलायचे
हा
जास्त बोल नको.
आणि राजे
हा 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 हा.
तुझं घर आहे ना आई घरमोड बे गॅरेज जाऊ दे. तुझं घर आम्ही जात बाहेर टाकी ती आज पाहिजे.
बापरे,
आजपासून नाईवर पाणी भराले येवाना नाही.
काही तुला नाही बरोबर पाणी सोडत नाही.
कसं काय?
आता बुडूक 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 करस काय सांगाय ना.
आणि तू आमना भाऊ बनणे, आम्ही तुना भाऊ बनणे.
हा
कालदी मारत असला आत्ते मारी घ्या एक बार तुल देवात नाही.
बाल काबडती शातो बालवर भांडा भेटायला लागते आता. ए
हा
पन्नास सबूर तुझी बायको, तू बायको ना पोटना बोलले.
बोल नाही बोल नाही,
हा आमच्या बायका शिक्षित देत ना मग
बरोबर आहे, ऐकू असून
शेजार गुण
शेजारी
बरोबर आहे, बरोबर आहे. घरोघर बसून दे.
मग
ती काय बोलली, मी छातीला आता कसं मी बायकोना पोट नाही, तुम्ही बुरी पैसा पोट नाही खरे.
तूच वय
चांगला बोल.
हा काय चांगलं बोल
आम्ही आमना मायना पोटना, मायना पोटना.
तुम्ही तुमनी आणि तुमनी बी तर बायको नाही, बायको होई ना
कोणी कसाले आमनी माय आमना बापनी बायको,
आमना बायको,
असं तुमनी माय
आमना बापनी बायको.
बायको आमे.
तिला पोट ना तुम्ही वागरवा. तुला म्हणायला लागलं कितल्या वर्ष होईना वय का पोर सोर.
23 वर्षे ते काय म्हणा हातमानेशे घेऊन जाऊन आपण लेऊ.
हा देवनी देऊन आपण लेऊन आपण काही चुई बुई नाही करू.
मी तुमले काय सांगत, आपल्या पंढरपूर जावा नाही.
काय हा जीवन मा एकदा यो आणि पंढरपूर देखो.
देखो
जीवन मा एकदा यो आणि आहे की नाही?
अरे गाव पण देखो. हा 4 वाजता जावा नाही आपले.
तर पाहिंद दिंडी काय म्हणे.
पाय पाय पाय
<laughs> तर आपले 4 वाजता निघाले तयारी करता.
4 वाजता जावा नाही. चला मग. भक्त पुढले काय झाली उभं राहिलं
पंढरी तुझ्या नामी तो सूर्याले
तिला दाखवा पंढरी.
भक्त पुंडलिकाचा उभं राहिलं विटेवरी, भक्त पुंडलिकाचा उभं राहिलं विटेवरी. झाले मला.
तिथं नांदी तो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. तिथं नांदी तो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, त्याचे पाप झाले नष्ट. तिथं नांदी तो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. तिथं नांदी तो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. वेदाची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कानपत्रात देवाने मंदिरात जागा दिली. तिथं नांदी तो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी. तिथं नांदी तो श्रीहरी, तिला दाखवा पंढरी.
4 वाजता निघायचं, जर कोण जर मुक्काम जायचंय आपल्याला, हो की नाही?
4 वाजता.
ऐका, माझं नाव म्हणजे फुकटचंद बाबूराव. फुकटचंद बाबूराव नाव का ठेवलं? कारण की मी लहान असताना माझे आई बाप वारले. मला आईनी बापनी सगळी सोरीनी कोणी आणि मी कोणा पोट नाही ते बी मला माहिती नाही. करावं काय? या गावात मी लहानपणापासून फुकटचं काही राहिलो, फुकटचं काही काही एवढा जाणगा बनवतो. गावात कोणी लगन नाही, पहिला पंगत बशी लावानं, मजबूत खुमचाडी लावानं आणि मारुतीन पावण्याचा पाणी. संध्याकाळी पाहुणं गर्दी खाली गर्दी मग घुशी जावानं, खाई लेवानं आणि आरामशीर झोपा. नेहमीनं धंदा. गाव किती बी चला जाबाई सर काम करत चला दांडगा बडी घ्या. आता गावना पिसा सोडत आता राहिले फक्त पंढरपूर. अख्खा एकादशीले लोक पंढरपूर पाय पाय दिंडीला जातात. एका दिंडी देखत दिंडी मग घुशी जात, महिना 2 महिना पास होई जाते. पण असं नाही, आणि सोंगले आणि सोंगले आणि दिंडी मग घुशी जात.
अलंकापुरी पुण्यभूमी
पवित्र
ज्ञानराज
सुपात्र
तया ठेविता.
पुण्यराशी
नमस्कार माझा सद्गुरु
ज्ञानेश्वरासी
मोरा पुंडलिक वरदेव ज्ञानदेव सद्गुरु सखाराम महाराज महादेव महाराज बजरंग बली ज्ञानेश्वर.
हर विठ्ठल तुकाराम महाराज की जय, की जय, की जय. माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
अहो दादा, ओ काका, माझी काठी, माझी काठी.
म्हणता अवधूत उठले न मापट्यात मुतले.
काय झालं?
कोण बापू तुम्ही?
अहो दादा, मी आलेलो आहे.
आलाय पण जागा बरोबर माहिती आहे तुला.
हो काका, तुम्ही कुठे जाता?
अरे बाबा.
पंढरपूरला चाललोय आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला.
पंढरपूर?
हो.
अहो, मग मी तुमच्या बरोबर येऊ का?
नको ना, नको ना, तू सगळं कातडं अलवार करून टाकशील.
का? अहो दादा, तुमच्या बरोबर जर मी पंढरपूर आलो, चंद्रभागा आंघोळ करणार, पांडुरंगाचं दर्शन घेणार, देवाला माझी दया येणार, मला पायवाट तरी दिसणार काका.
आला. अ अ अरे, पायवाट दिसायला लागली, मग तुझं चापलायचं काम बंद पडेल भाऊ. हा.
का बाई?
हा.
हो तो अंधे आहे, त्याला काय दिसत नाही. तुमले काय माहिती का? हो चांगला कोणी पेली ना, तो अंध्या आहे, त्याला सांगेल्या आपे पुण्य लागी, आपे पाऊस सोडून जाईल.
हा, असं होय.
ल्या त्याले.
हे आजया, माझी बायको सांगते म्हणून देतोय तुला.
हो. घेतो बाबा.
हा.
हे जरा मग.
काय?
काठी.
आजच करशील का तू?
अहो, काठी धरायचे मला
गोविंद बोलो.
हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो, हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो, हरी गोपाल बोलो. गोविंद बोलो, हरी गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोपाल बोलो.
हो दादा, मारू नका.
काय झालं रोग तुला आता?
अहो दादा, माझ्या गड्ड्यात पाय पडला होता.
पाय नाही पडला रे, ट्रॅक्टरला ट्रॉली जोडायच्या मागे आहे तू.
नाही दादा.
आणि ही पायवाट पंढरपूरला जाते. तुझं आमचं ऋणानुबंध संपलं, लाग मार्गाला.
अहो, कसे म्हणता दादा?
हा.
आता तुम्ही म्हणजे पायवाट सरळ पंढरपूरला जाते.
अ.
आता मी आंधळा आहे, मला दिसत नाही.
अ. नाही.
हा, हे आहे, कराड आहे, नदी आहे, नाला आहे, पडून जाणार, मी मरून जाणार.
फार उत्तम होऊन जाणार. सारखे मारायला.
का हो? कट्टा जाई तो?
हा.
कोणी पडी जाय, कोणी म्हणजे पाप लागी जा तुमले.
अरे, कोणता सातपिढीना सोयरा आहे तुला तो?
का हो, आंधळा नाही?
हो.
माणसं चाललं कसा असतो?
आपण बाबा.
बाईचं चाललं.
लाजू काय?
मग तुम्ही काठी बी जाते.
अरे, काय बावळटपणा करतोय तू?
घ्या बाई.
काहीतरी.
घ्या ना बाई, बाई घ्या ना.
हे मुक्ती काय बोलेल तुझ्या बरोबर? या इथं फालतू तुझ्या फालतू.
सरका, सरका.
माझं ऐक तू.
सरका.
गोपाला गोपाल.
रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
काय पडली तिथं? उठ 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 म्हणतोय ना.
अहो, मारू नका, मारू नका.
आवरायचं काम चांगलं जमतं रे तुला. काय झालं दादा?
अहो दादा, मला दगडाची ठेच लागली.
पंढरपूर आलं रे.
पंढरपूर आला.
हो.
मी बोर्ड वाचू का?
रे फुटक या पुढे जाऊ नको.
का?
चंद्रभागा नदीच्या काठावर उभे आहेत आपण. पुढे अथांग पाणी आहे.
पाणी आहे. अहो काका, मग मी झेपू का?
पुढे हात कर. 50चा नोट घेऊन सरळ जा किराणा दुकानावर. चहा साखर साबुदाणे शेंगदाणे घेऊन ये जा. त्याला गर्दीत जाईल, तिकडेच मोरेल होऊन जाईल.
अहो कसं बोलता काका, आता मी आंधळा माणूस दुकानावर जाणार, दुकानदाराला सांगितलं दादा मला साखरच्या तो रेती बांधून देणार, गोड मागितलं माझे ते ढेकर देणार, शेंगदाणे मागितले खडे बांधून देणार.
अरे हो,
अहो तुम्ही जा ना.
का बाई, तुम्ही शाळा तुम्ही जा.
नाही मी तर शहाणा आहे, मी तर जातोच म्हणा, पण या अंजावर मला भरोसा नाही बसलाय ना. मी जाताच घेबे अहो कवय उठेल बसकची खिचडी बाबा मग हात घालती. शेंगदाणा शेंगदाणा निवाडीली, साबुदाणा बुंदडाले चिटकाडी.
जा बा तुम्ही.
ए आण रे.
या दादा.
हा, इकडे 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 इकडं जातोय म्हटलं मी दुकानावर.
दुकानात आले जा, लवकर येऊ नका, लवकर या बाई.
वाड्यावर या. या मायला तुझ्या फुटक्या.
अक्का, तुमचा नवरा दुकानावर गेला, स्वयंपाक झाला असेल, मला भाकरच्या भूक लागली.
काय झालं? हो गेलेत ना. तुम्हाला माहिती नाही का आज एकादशी आहे, आमचा उपवास आहे, मी स्वयंपाक केला नाही.
स्वयंपाक केला नाही, मग स्वयंपाक करा तोपर्यंत मी पाय मोकळे करतो.
नाही नाही, चला मग. काय वाटत नाही ते काठीत काय वाजतोय हो?
अरे जोरात जोरा बोला बाई, भिंतीला कानाचा काठीमध्ये आवाज खडखड कसा येतो.
कशाचा?
या काठीमध्ये 100 सोन्याच्या मोहर आहे.
100 सोन्याच्या मला आहे. का वाटलं बाई? मला 5 मला देता का?
माझी बायको होते का?
जगले का तुम्ही? माझ्या पती माझ्या सोबत आहे.
बरोबर आहे, कारण की तुमचा पती सोबत असं तुम्ही माझी बायको होऊ शकत नाही.
बिलकुल नाही.
मग मी तुम्हाला आयडिया देतो, समजून घ्या, तुम्हाला 5 मोहरा दिल्या, मग आपण नवरा बायको म्हणून या ठिकाणी थांबू.
कोणत्या आहे गाई? हा हा
तुमचा नवरा दुकानावर गेला, हो तिकडून आल्यानंतर त्यांनी आपल्याकडे पाहिलं, मग त्याची जर पाहिजे हात मग सगळ्यात गेल्याशिवाय राहणार नाही.
हो,
मग तो आल्यानंतर त्याला आहो नाहो नाही करायचं, अरे करेन बोला.
मग काय बोलायचं? आले का रे? चला.
किराणा दुकानावर गेलो, दुकानदार घरी नाही म्हटलं तिथं बसावं. त्या अंड्याचा बापरे. अरे बाप, तो तुला मला आकडे घालून राहिला.
आता काय आबो का म्हणू का? लोक आहे ते
या फुटक्या, अरे मी येत नाही तोपर्यंत तू माझ्या बायको बरोबर काय गुलगुलू बोलत बसला भाऊ?
कोणाची बायको?
माझी बायको.
ए, कानामागे दोन चार घासी.
हा.
ती माझी लग्नाची बायको आहे.
हा, हा.
हा.
जगला रे जगला. काय म्हणता, ऐकलं?
कोण आहे भाऊ तू? काय नाव आहे त्याचं नाव?
म्हणा हे लादवडी घ्या. अरे बाप म्हणा मागे यांनी कुल्फी चोकाड दिली का काय दिले? ए, तुझ्या माझ्या लग्नाला किती वर्ष झाले?
वा, बाराचा पोटा भाड खावा.
हा? बापरे, आणि मर्दीने कुठं? अहो पोलीस पाटील आप्पा.
या, या, या. कोण आपण?
या पंढरपूरमध्ये काही न्याय आहे की नाही हो?
अन्याय.
मी आणि माझी पत्नी दोघे सोबत रस्त्याने येत होतो.
बरं.
एक आंधळी प्रवास भेटला.
हो.
त्याला आम्ही जीव खाऊ घातलं, इथपर्यंत आणलं. इथं आल्याबरोबर त्या आंधळ्याने माझी बायको हिसकावली.
आंधळ्या माणसानं?
हो.
ए बाबा.
आंधळ्याला रडू देत नाही रे बाबा.
तो आंधळा कुठे आहे?
हा बा.
चला, मला दाखवा त्याच्या मायला.
आबा का म्हणू का?
अरे इकडे ये. चालला कुठं?
ओ दादा.
या पंढरपूर गावाचा पोलीस पाटील आहे.
पोलीस पाटील?
हो.
अहो, राम राम पाटील.
त्याला पाटलाला मी पडल्यावर चढून दिलं त्याने. हो पाटील.
ए आंधळ्या.
हो.
ही बाई कोण आहे रे तुझी?
अहो पाटील, माझी बायको आहे.
एक झापमध्ये खाली मुतून दिसेल चड्डीमध्ये. पाटील, तुझी बायको आहे का? अहो बाई.
बोला.
हा आंधळा कोण आहे?
पाटील, माझा नवरा.
<laughs> लय बाई गोड बोलते बाई.
दोन बिघे घेऊन घेतला असेल तुम्ही. ए.
अहो काका, मला दिखायला लागलो.
एवढे नाटकं का म्हणून केलं रे?
एवढे नाटकं का केले? कारण की ते अंधश्रद्धा.
अंधश्रद्धेखाली दाबला जातो, दडपला जातो. जो मुळात आंधळा आहे त्याला घर सोडायची गरज पण जो कृत्रिम आंधळा आहे म्हणजे इंच्या तडाख्यात सापडला, पपईच्या बिया ओलांडून दिल्या, तो असे धंदे करतो, इकडे तिकडे चापलतो.
नाही. सापडला.
आणि आपण काय म्हणतो, जाऊ दे ना अक्का, लागला असेल धक्का, बिचारा तो आंधळा आहे. आजपासून तुझी ही तुझी आणि मी तुझा ओ तुझ्या माय.
बहीण. बहीण. साला.
बाजी.
बरं का भाऊ?